नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी गायत्री आपल्या सर्वांचे स्वागत करते Katha Manjiri by गायत्रीमध्ये. आजची रात्र खास आहे, कारण आज वेळ थांबत नाही, ती फक्त मागे वळून पाहते. आज ना कुणावर आरोप आहे, ना तक्रार, ना कुठली अपेक्षा. आज फक्त संपत चाललेल्या वर्षाशी हळूच केलेली एक मनोगताची भेट आहे. हे काव्य आहे आठवणीचं, शिकवणीचं, हरवलेल्याचं आणि सापडलेल्याचं. चला तर मग या वर्षाच्या शेवटच्या पानावर हळूच एक शब्द ठेवूया. नवं वर्ष उगवलं होतं, कोऱ्या डायरीसारखं. पानं पांढरी होती, पण मनावर जुन्याच ओळीचे डाग होते. पहाटेचा तो पहिला दिवस, कॅलेंडर बदललं होतं, पण आयुष्य अजूनही मागच्याच तारखांमध्ये अडकलेलं. पहिल्या पानावर स्वप्न होती, मोठी आणि सुंदर, लोकांना दाखवायला सोपी, पण स्वतःला पेलायला अगदी अवघड. हातात पेन होतं, पण हात थरथरत होते, कारण मागच्या वर्षाचं अधुरं लेखन अजून विसरता आलेलं नव्हतं. मी स्वतःलाच म्हणाले होते, यावेळी मी बदलणार, यावेळी जास्त धीर धरायचं, यावेळी कमी रडायचं, यावेळी कुणासाठी नाही तर स्वतःसाठी जगायचं. पण शब्द बोलणं सोपं असतं, बदलणं मात्र हळूहळू घडतं. आणि हे वर्ष तेच शिकवायला आलं होतं. जानेवारीचा थंड वारा खिडकीतून आत येत होता आणि मनाच्या कोपऱ्यात जुन्या आठवणी हलवत होता. लोक म्हणत होते, नवं वर्ष नवी सुरुवात. पण मला वाटत होतं, प्रत्येक सुरुवातीला एक शेवट झेलावा लागतो. मागच्या वर्षात जे राहून गेलं ते या वर्षाच्या पहिल्याच दिवशी जड होऊन बसलं होतं. काही प्रश्न होते ज्याची उत्तरं अजून तयार नव्हती, काही स्वप्न होती ज्यांना दिशा सापडत नव्हती. जानेवारी म्हणजे आशेचा महिना म्हणतात, पण माझ्यासाठी तो स्वतःशी प्रामाणिक होण्याचा काळ होता. मी आरशात पाहिलं आणि स्वतःलाच विचारलं, खरं बदलायचं आहे का की फक्त लोकांना सांगायचं? उत्तर मिळालं नाही, पण शांतता मिळाली. दिवस सरत होते, सूर्य वेळेवर उगवत होता, पण माझ्या आतला उजेड अजून संकोचातच होता. मी हसत होते, काम करत होते, सगळं नीट दिसत होतं, पण मन मात्र हळूच म्हणत होतं, अजून वेळ दे मला.
जानेवारीच्या संध्याकाळी आकाश जसं लवकर गडद होतं, तसंच मनही थोडं लवकर थकत होतं. लोकांनी नवीन रिझोल्यूशन लिहिले, मी मात्र जुने शब्द पुसत बसले. कारण काही बदल घोषणेतून नाही, तर स्वीकारातून जन्म घेतात. हे वर्ष अजून नुकतंच सुरू झालं होतं, पण मला जाणवत होतं, हे वर्ष गोंधळणार नाही, हे वर्ष घडवणार आहे. आणि म्हणूनच मी त्या पहिल्या पानावर मोठी स्वप्न नाही लिहिली. फक्त एकच ओळ लिहिली होती, आज थांबायचं नाही, पण पळायचं नाही देखील नाही. जानेवारी संपत आला. आशा अजून उमललेल्या नव्हत्या, पण मुळं जमिनीत हळूच रुजायला लागली होती. जानेवारी सरत गेला आणि दिवसांनी वेग धरला. सकाळ लवकर येऊ लागली, पण मन मात्र उशिरा जागं व्हायचं. घड्याळ वेळ दाखवत होतं, पण आयुष्य नेमकं कुठं चाललंय हे कळेनासं झालं होतं. दिवस सुरू व्हायचा. कामं, जबाबदाऱ्या, लोकांच्या अपेक्षा आणि स्वतःकडून स्वतःलाच दिलेली आश्वासनं. सगळं करायचं होतं, पण प्रत्येक गोष्ट अर्धवट वाटत होती. दिवस धावत होते, मीही धावत होते, पण नेमकं कशामागे हे विचारायला वेळच नव्हता. कधी वाटायचं आज खूप काही केलं आणि कधी वाटायचं आज काहीच जगले नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी व्यस्त होते, पण मन मात्र रिकामंच बसलेलं. लोक विचारायचे, काय चाललंय? मी सग म्हणायचे, सगळं ठीक आहे. कारण ठीक आहे हा शब्द खूप सुरक्षित असतो, त्यात कुणी खोलात शिरतच नाही. दिवसागणिक हसू थोडं औपचारिक होत गेलं आणि थकवा खूप प्रामाणिक. कधी स्वतःशीच म्हणायचे, थोडं थांब, पण लगेच आठवायचं, वेळ नाही आहे. दुपारी उन्हासारखी थकवा अंगावर येत होती आणि संध्याकाळी मन लवकर मावळत होतं. रात्री उशिरा सगळे झोपलेले असताना मी मात्र दिवसाचा हिशोब मांडत बसलेले. आज कुणाला दुखावलं का? आज स्वतःला फसवलं का? आज खरंच आनंद झाला का? प्रश्न खूप होते, उत्तरं थोडी होती. कधी एखादा दिवस अचानक थांबायचा आणि मला विचारायचा, तू स्वतःसाठी कधी वेळ काढणार आहेस? पण दुसऱ्याच दिवशी पुन्हा तीच धावपळ, तोच वेग आणि तेच न बोललेले विचार. या धावपळीत काही गोष्टी हरवायला लागल्या. मनापासून हसणं, निसर्गाकडं पाहणं आणि स्वतःशी शांतपणे बोलणं. कधी वाटायचं, हेच का आयुष्य? फक्त काम, फक्त जबाबदाऱ्या आणि मध्येच थोडंसं श्वास घेणं.
दिवस सरत होते आणि माझ्यातील संवेदनशील मुलगी हळूहळू शांत होत चालली होती. पण तरीही या धावपळीत एक गोष्ट शिकले. सतत धावणं म्हणजे जगणं नसतं आणि थांबणं म्हणजे हार मानणंही नसतं. दिवसांनी मला शिकवलं, वेग कमी झाला तरी आयुष्य संपत नाही. कदाचित खरं आयुष्य तेव्हा सुरू होतं, जेव्हा आपण स्वतःला ऐकायला सुरुवात करतो. आणि या धावपळीच्या शेवटी मन हळूच म्हणालं, थकले आहेस, पण हरलेली नाहीस. या धावपळीतच नाती समोर आली. काही हात धरायला, काही हात सोडायला. नात्यांची ओळख हसण्यातून नाही, तर शांततेतून होते, हे या वर्षानं शिकवलं. काही माणसं दररोज भेटत होती, पण हळूहळू ओळखीची वाटेनाशी झाली. तर काही कधीच जवळ नव्हती, पण मनाच्या खूप आत पोचलेली. नाती टिकतात बोलण्यावर नाही, तर ऐकण्यावर. पण ऐकायला कुणाकडे वेळच नव्हता. मी बोलायचं ठरवलं, पण शब्द गाठलेच नाहीत. कारण काही वेळा समोरच्याला ऐकायचंच नसतं. अंतर कधी दूर जाण्यातून नाही, तर समजून न घेण्यातून वाढत जातं. काही नाती हळूहळू थंड झाली. ना भांडण, ना तक्रार, फक्त संवाद थांबला. मी वाट पाहिली, तेही वाट पाहत होते आणि यातूनच आपण एकमेकांपासून दूर गेलो. काही नाती प्रश्न विचारायची हिंमत ठेवतात, तर काही फक्त अपेक्षा ठेवतात. अपेक्षा पूर्ण नाही झाल्या की नातं ओझं वाटू लागतं. काही शब्द कधी बोललेच गेले नाहीत आणि काही शब्द बोलायलाच नको होते. या वर्षात मी शिकले, सगळ्यांना सांभाळताना स्वतःला विसरू नये. कारण स्वतःला विसरलं की नात्यातही हरवायला लागतं. काही माणसं जखम देऊन गेली, पण त्या जखमा डोळे उघडून गेल्या. तर काही माणसं फक्त शांतपणे साथ देत राहिली आणि त्यांचं अस्तित्व खूप काही सांगून गेलं. नाती म्हणजे दररोजचं बोलणं नाही, तर गरज असताना उपस्थित राहणं. या वर्षानं एक गोष्ट स्पष्ट केली, सगळे सोबत येत नाहीत आणि ते ठीकही आहे. काही नाती फक्त एका टप्प्यापर्यंत सोबत असतात, तेवढंच त्यांचं काम असतं. हे स्वीकारायला वेळ लागला, पण मन हलकं झालं. आता मी जेथे आदर नाही तेथे स्वतःला थांबवत देखील नाही आणि जेथे प्रेम आहे तेथे शब्दाची गरजच पडत नाही. या नात्यांच्या गर्दीत मी स्वतःला शोधत होते आणि कळालं, सगळ्यात महत्त्वाचं नातं म्हणजे स्वतःशीच असलेलं स्वतःचं नातं. अंतर कमी झाला नाही, पण स्पष्ट झालं आणि या स्पष्टतेतच मनाला थोडी शांती मिळाली.
अपयश कधी ओरडत येत नाही, ते टाळ्या वाजवतही नाही. ते येतं खूप शांतपणे आणि हळूच आपल्या शेजारी बसतं. लोकांना कळत नाही, कारण ते दिसत नाही, पण मनाला मात्र ते स्पष्ट जाणवतं. या वर्षात अपयश मला भेटलं, कोणतंही गोंधळ न करता. ना कुणी हसलं, ना कोणी दोष दिला, पण आत कुठेतरी एक प्रश्न खोलवर रुतला, मी कमी पडले का? मी पुरेशी नव्हते का? अपयशाचं दुखणं पराभवात नसतं, तर स्वतःवर ठेवलेल्या विश्वासात पडलेल्या भेगेत असतं. मी प्रयत्न केले होते हे मला माहीत होतं, पण तरीही मन स्वतःलाच दोष देत होतं. काही अपयश मोठ्या गोष्टीचंच नसतं, ते लहान लहानमध्ये असतं आणि ते रोज टोचणारं असतं. जसं कोणी आपल्यावर पूर्ण विश्वास ठेवला नाही किंवा आपण स्वतःला संधी दिली नाही. अपयश म्हणजे हरणं नव्हे, तर अपेक्षापेक्षा वेगळं परिणाम मिळणं. पण हे समजायला वेळ लागतो आणि तो वेळ खूप शांत असतो. या शांततेत मन स्वतःशी संवाद साधायला लागतं. मी स्वतःलाच विचारलं, तू खरंच हरली आहेस का, की फक्त थकली आहेस? उत्तर लगेच मिळालं नाही, पण डोळ्यातलं ओझं हळूहळू हलकं झालं. अपयशानं मला थांबवलं नाही, पण माझा वेग कमी केला. आणि त्या मंद गतीत मी पहिल्यांदाच स्वतःकडे नीट पाहिलं. लोकांनी पाहिलं तू पुढं गेली नाहीस, पण कुणी पाहिलं नाही मी आतून किती बदलत होते. कधी कधी अपयश हे नकार नसतं, हे दिशा बदलण्याचं सूचक असतं. या वर्षानं माझ्या हातात मोठं यश दिलं नाही, पण स्वतःला समजून घेण्याची दृष्टी दिली. आणि ती कुठल्याही यशापेक्षा जास्त मोलाची होती. अपयश अजूनही आहे, पण आता ते शत्रू नाही. तो एक शिक्षक आहे, जो शांतपणे शिकवतो. आणि या शिकवणीत मी एक गोष्ट शिकले, माझं मोल परिणामांनी ठरत नाही, तर प्रामाणिक प्रयत्नांनी ठरतं. या वर्षात मी एकटी राहायला शिकले आणि हळूहळू हेही समजलं, एकटी असणं म्हणजे एकटेपणा नसतो. सुरुवातीला एकटेपणा बोचरा होता, जणू एखादं रिकाम्या खोलीत आवाज परत येत नव्हता तसा. फोन शांत होता, मेसेज कमी होते आणि रात्री खूप लांब वाटायच्या. लोक आजूबाजूला होते, पण मनाशी बोलायला कुणीच नव्हतं. तेव्हा एक दिवस मी स्वतःशीच बोलायला सुरुवात केली, खूप हळू, खूप भीत भीत. स्वतःशी बोलणं सुरुवातीला अवघड वाटलं, कारण आपण स्वतःलाच काय विचारतो याचं उत्तर खरं द्यावं लागत असत.
एकटी असताना मन खोटं बोलत नसत. या शांततेत मी स्वतःला ऐकायला लागले आणि कळालं, मी किती काळ स्वतःकडे दुर्लक्ष केलं होतं. एकटेपणा मला तोडायला नाही, तर जोडायला आला होता. मी माझ्या आवडी पुन्हा शोधल्या, ज्या काळाच्या धावपळीत हरवून गेल्या होत्या. एक कप चहा, खिडकीतून दिसणारं आकाश आणि न बोललेले विचार, हे सगळं हळूहळू आपलंसं झालं. मी आता रिकाम्या वेळेला घाबरत नव्हते, कारण त्या वेळेत मी स्वतःला भेटत होते. एकटेपणा हळूहळू मैत्रीत बदलत होता. ही मैत्री कोणतीही अपेक्षा ठेवत नव्हता, ती फक्त स्वीकारत होती. या वै मैत्रीत मी रडले, मी हसले आणि कुणालाही समजून सांगावं लागलं नाही. लोक म्हणायचे, तू एकटी कशी राहतेस? मी मनातच हसत होते, कारण मला माहिती होतं, मी एकटी नाही आहे, मी स्वतःसोबत आहे. एकटेपणानं मला मजबूत केलं नाही, पण खरी बनवलं. आता मला माहिती आहे, मी कोणासोबत असो किंवा नसो, माझं अस्तित्व पूर्ण आहे. आणि या मैत्रीत मी एक गोष्ट शिकले, जो स्वतःचा मित्र होतो तो कधीच पूर्णपणे एकटा राहत नाही. या मध वर्षाच्या मध्यावर येताना मन थोडंसं स्थिर झालं होतं. मोठ्या अपेक्षांचा आवाज आता कमी झाला होता आणि लहान गोष्टींची हळूच चाहूल लागली होती. मी मागे वळून पाहिलं आणि पहिल्यांदाच फक्त काय हरवलं हे नाही पाहिलं, तर काय मिळालं हेही दिसायला लागलं. कृतज्ञता मोठ्या यशासाठी नसते, ती रोजच्या श्वासासाठी असते. आज मी जिवंत आहे हे खूप आहे आणि हे स्वीकारायला या वर्षानं शिकवलं. एका वेळचं जेवण, शांत झोप आणि सकाळी उगवणारा सूर्य या साध्या गोष्टी आधीही होत्या, पण मी त्यांच्याकडं पाहिलंच नव्हतं. आईचं हळूच विचारणं, वडिलांची न बोलता दिलेली साथ आणि घरातील तो ओळखीचा गंध, हे सगळं नेहमीचं होतं, पण लक्षात याच वर्षी आलं. कृतज्ञता म्हणजे समाधान नाही, तर ती स्वीकार आहे. जे नाही मिळालं त्याचं दुःख मान्य करताना जे मिळालं त्याची किंमत ओळखणं. या कृतज्ञतेनं मन हलकं केलं, कारण सतत कमीपणाचं ओझं घ्यावं लागत नाही हे कळालं. मी आता प्रत्येक दिवसाला हळूच धन्यवाद देते. सकाळी उठल्यावर, डोळे उघडल्यावर आणि रात्री झोपताना. कृतज्ञतेनं माझं आयुष्य बदललं नाही, पण त्याच्याकडे पाहण्याची दृष्टी बदलली आणि ही दृष्टी खूप मोलाची आहे. या वर्षानं मला खूप काही दिलं नाही, पण जे दिलं त्याची जाणीव दिली आणि हीच जाणीव कुठल्याही भेटवस्तूपेक्षा जास्त मोलाची आहे. कृतज्ञतेची ओळख मला सांगून गेली, तू जे आहेस ते पुरेसं आहे.
हे वर्ष, आता तू संपत आला आहेस. कॅलेंडरवरच्या तारखा हळूहळू संपत आहेत आणि मला तुझ्याशी बोलायची गरज वाटतेय. आज मी कुणाशीही नाही, तर फक्त तुझ्याशी बोलतेय. हे वर्ष, तू खूप कठोर होतास. तू मला गोंजारलं नाहीस, माझ्या चुका झाकून ठेवल्या नाहीस, पण तू खोटं काहीच शिकवलं नाहीस. तू दिलेल्या प्रत्येक थांबवणीत, प्रत्येक नकारात एक अर्थ होता. त्या अर्थाला समजायला मला वेळ लागला. कधी मी तुझ्यावर रागवले, कधी तुझ्यापासून दूर पळून जावंसं वाटलं. पण आज मागे वळून पाहताना एक गोष्ट स्पष्ट आहे. तू जे दिलंस ते मला घडवत होतंस. तू माझी परीक्षा घेतलीस, पण मला अशक्त ठेवलास नाहीस. तू मला खूप वेळा एकटी सोडलंस, पण स्वतःची साथ ओळखायला शिकवलंस. हे वर्ष, तुझ्या प्रत्येक जखमेचं आज आभार मानते, कारण त्या जखमा आज मला संवेदनशील बनवत आहेत. तू माझ्याकडून खूप काही घेतलंस, पण माझी ओळख तुझ्यामुळेच मला मिळाली. आज मी तुला दोष देत नाही, तक्रार देखील करत नाही. मी फक्त स्वीकार करतेय. तू जसा होतास तसाच आवश्यक होतास. हे वर्ष, आज तुझ्याशी शेवटचं बोलताना एकच गोष्ट सांगायची आहे. तू मला संपवलं नाहीस, तू मला सावध केलास. आणि म्हणूनच आज मी थोडी शांत आहे, थोडी मजबूत आहे आहे आणि जास्त खरी आहे. जा आता, तुझं काम पूर्ण झाले. तुझ्या जागी आता नवीन वर्ष येणार आहे, पण तू दिलेले शिकवण माझ्यासोबत कायमच राहतील. नवं वर्ष, तू येत आहेस, अगदी शांतपणे. ना फटाके, ना गोंगाट, फक्त एक नवा श्वास घेऊन. मी तुझ्याकडे मोठ्या अपेक्षांनी पाहत नाहीये. या वर्षानं मला शिकवलंय, अपेक्षा कमी ठेवल्या की मन जास्त खरं राहतं. नवं वर्ष, माझ्याकडे यादी नाही स्वप्नांची, संकल्पनांची, यशाची. फक्त एक छोटीशी विनंती आहे. मला स्वतःशी प्रामाणिक राहण्याची हिंमत दे. जिथे थांबायला हवं तिथं थांबण्याचं भान दे आणि जिथं पुढं जायचं आहे तिथं भीतीपेक्षा विश्वास मोठा ठेव. मला सगळं जमेल अशी हिंमत नको, फक्त जमलं नाही तरी स्वतःवर राग न करण्याची समज दे. नवं वर्ष, मला लोकांच्या अपेक्षापेक्षा स्वतःचा आवाज ऐकायला शिकव आणि एकटी वाटली तर एकटेपणाला शत्रू न बनवता मित्र बनव. मला सतत आनंदी राहायला लावू नकोस, फक्त दुःख असतानाही स्वतःला स्वीकारायला शिकव. माझ्या चुका माझ्या ओळखी बनू देऊ नकोस, पण माझी ओळख माझ्या चुका झेलू दे.
नवं वर्ष, माझ्यासाठी खूप काही बदलू नकोस. फक्त मी स्वतः हरवू नये इतकंच पहा. आणि हो, जर शक्य असेल तर माझ्या आयुष्यात थोडी शांतता ठेव, कारण शांततेच मी स्वतःला सगळ्यात जास्त ओळखते. नवं वर्ष, मी तयार आहे. पूर्ण नाही, परिपूर्ण नाही, पण खरी आहे. आणि तू ही तसाच येशील तर पुरेसं आहे. मित्रमैत्रिणींनो, या वर्षाच्या शेवटच्या शब्दापर्यंत तुम्ही शांतपणे माझ्यासोबत राहिलात आणि यासाठी मनापासून धन्यवाद. या कथाकाव्यात जर कुठे तुमचं स्वतःचं प्रतिबिंब दिसलं असेल, एखादी ओळ मनाला लागली असेल किंवा एखादा श्वास थोडा हलका वाटला असेल, तर समजा हे शब्द आपलं काम करून गेले. वर्ष संपतं, पण आपण संपत नाही. आपण थोडं अधिक समजूतदार, थोडं अधिक शांत आणि थोडे अधिक खरे होत जातो. नवं वर्ष मोठ्या आश्वासनासह नाही, तर हळूच घे येऊ देऊया. कारण खरं आयुष्य गोंगाटात नाही, तर शांततेत उलगडत जातं. मी आहे गायत्री आणि तुम्ही ऐकत होतात Katha Manjiri by Gayatri. मी आता तुम्हा सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटूया नव्या शब्दासह, नव्या शांततेसह आणि नव्या समजुतीसह. तोपर्यंत स्वतःशी प्रामाणिक राहा आणि स्वतःवर थोडं जास्त प्रेम करत राहा.